या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. विधान परिषदेच्या निवडणुकांची घोषणा, राजकीय बॅनरवर सामंतांची टोलेबाजी आणि मराठा समाजाचा तहसीलदारांना इशारा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. केवळ कायद्याची चौकट पुढे करून मराठा समाजाच्या मुलांना दाखले देताना अडवणूक करू नका. त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांना EWSचे दाखले द्या, अन्यथा तुमच्या विरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करावी लागेल, असा इशारा सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांना दिला. तहसीलदारांच्या भूमिकेचा यावेळी घोषणा देऊन निषेध करण्यात आला. कोणाचं नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु त्या ठिकाणी शासनानं घालून दिलेल्या नियमाच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दाखल्याचे प्रस्ताव सादर करा, आम्ही याबाबत योग्य तो निर्णय घेऊ, असं तहसीलदार श्रीधर पाटील यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मराठा समाजातील मुलांना दाखले मिळण्यासाठी अडचणी येतात, त्यामुळे याबाबत जाब विचारण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदार श्रीधर पाटील यांना घेराव घालण्यात आला. ज्या मुलांनी मराठा आरक्षणाचा लाभ घेतलेला नाही त्यांना EWSचे दाखले उपलब्ध करून द्या, तसेच त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र करून घ्या, म्हणजे भविष्यात कोणालाच अडचणी येणार नाहीत. मात्र दाखले अभावी कोणत्याही मुलाचं नुकसान करू नका, अशी मागणी करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
माठेवाडा परिसरात 8 ते 10 गव्यांचा कळप भर वस्तीत दिसून आला. घराशेजारी आलेल्या गव्यांमुळे घबराट पसरली आहे. गेले काही दिवस हे गवे भर वस्तीच्या ठिकाणी येतात, त्यामुळे कोणताही अपघात अथवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी वन विभागाकडून योग्य ती काळजी घेण्यात यावी आणि त्या गव्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून होते.
हो, मोठा येतोय, बाजूला राहा. कृपा. हो, मोठा येतोय, बाजूला राहा. कृपा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ, गोकुळ सोबत गोकुल.
आमदार वैभव नाईकांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागण्यापेक्षा कुडाळ मालवणच्या जनतेची माफी मागितली असती तर बरं झालं असतं. मागच्या 10 वर्षात या दोघांनी लोकहिताची कामं केली असती तर जनतेनं त्यांना हे दिवस दाखवले नसते, असा टोला भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी लगावलाय.
लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत यांचा पराभव झाल्यानंतर मालवण येथील मेळाव्यात आमदार वैभव नाईकांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागितली. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात अपेक्षित मताधिक्य पक्षाला मिळालं नव्हतं. या मतदारसंघात नारायण राणे यांना 27,000हून अधिकचं लीड मिळालं होतं. विनायक राऊत यांना मताधिक्य न मिळाल्यानं आमदार वैभव नाईक यांनी माफी मागितली होती. नाईक यांच्या या माफीनाम्यावर माजी खासदार निलेश राणे यांनी एक्स अकाउंटवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यात ते म्हणाले, आमदार वैभव नाईक यांनी माजी खासदार विनायक राऊत यांची माफी मागितली आहे, कारण कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या फरकानं विनायक राऊत मागे पडले. वैभव नाईकांनी विनायक राऊत यांची माफी मागण्यापेक्षा कुडाळ मालवणच्या जनतेची माफी मागितली असती तर बरं झालं असतं. मागच्या 10 वर्षात या दोघांनी लोकहिताची कामं केली असती तर जनतेनं त्यांना हे दिवस दाखवले नसते, असं निलेश राणे म्हणाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. कणकवलीत मनरेगाच्या ग्रामरोजगार सेवकांचं भर पावसात कणकवली पंचायत समितीसमोर उपोषण सुरू आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि ऑपरेटर उद्धट उत्तर आणि अवमानकारक वर्तवणूक देऊन आमचा अपमान करतायत. वेळच्या वेळी कामं न करता अडवणूक करतायत, त्यामुळे लाभार्थ्यांना मजुरी मिळत नाही. तसेच रोजगार सेवकांचे मानधनाचा पाठपुरावा न केल्यानं मानधन मिळत नाही, असा आरोप रोजगार सेवक श्रीकृष्ण तावडे यांनी केलाय. यासाठी त्यांनी भर पावसात मंगळवारी सकाळपासून उपोषण सुरू केलंय.
सेवकांना ज्या अडचणी आहेत आणि ज्या आमचे हक्क आहेत ते मिळवण्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. याच्यात मुख्य विषय कसा आहे, आमच्या रोजगार सेवकांना जे दोन कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत मनरेगा कार्यालय, त्या कर्मचाऱ्यांकडून कायम आम्हाला मानहानीकारक वर्तणूक मिळते. आमचे कामं वेळच्या वेळी केली जात नाही, आलेले कामं दिली नाही किंवा तुमचे आता हे होणार नाही अशी उडवाउडीची उत्तरं देतात. याच्याबाबत आम्ही वारंवार BDOशी तोंडी हे केलं, तोंडी संपर्क साधला, तेवढ्यापुरता तो झाला, त्यांचं ते तसंच चालू आहे. तदनंतर आमच्या रोजगार सेवकांना हे आरोप केले गेल्यानंतर त्या मागणीसह आमचा असलेला मागील प्रवास खर्च आणि अल्पोपहार खर्च जो शासनाच्या 2013च्या अध्यादेशान्वये आम्हाला देय आहे आणि नंतरच्या सुधारित अध्यादेशान्वये 60% रकमेतून देय आहे, हा मिळावा. आणि आमचं माननीय रोजगार हमी मंत्री आणि राज्यपालांनी दिलेल्या अध्यादेशान्वये महिन्याच्या महिन्याला मानधन मिळावं, ही मागणी करत आम्ही हे आमचं उपोषणाचं हत्यार उभारलेलं आहे. आणि हे आज आम्हाला मार्चपासून मे पर्यंतचा मानधन मिळालेलं नाही, तरी त्याच्याबद्दल कोणती विचारणा केली जात नाही आणि कोणत्याही आमच्याबद्दलच्या आमच्या लाभाचा पाठपुरावा जो रास्तपणे करायला पाहिजे हा इथून होत नाही.
भर पावसात तुम्ही हे उपोषण करताय.
कसं आहे, पाऊस आणि ऊन, पाऊस आणि थंडी याचा पोटाशी काही संबंध नसतो. पोट आणि मन याच्याशी त्याचा काही संबंध नसतो. त्या कुणी यावं आणि कसाही अत्याचार करावा याला हे करत नाही. कारण काय, आम्ही या योजनेचे मूळ घटक आहोत, ग्रामीण स्तरावरचे आम्ही घटक आहोत आणि आमचीच जर अशी दुरावस्था असेल तर लाभार्थी मजूर यांचं काम, यांना फायदा कसा मिळणार, लाभ कसा मिळणार आणि वरिष्ठांना मग का ध्येयपूर्ती उद्दिष्टपूर्ती कशी होणार? की बरं, यांच्याजवळून उद्दिष्ट दिली जातात प्रत्येक योजनेचे. आता पावसाळा आलाय, फळझाड लागवड, बांबू लागवड याची उद्दिष्ट दिले जाणार. आम्ही प्रकरणं दिली की वेळेवर मंजुरी मिळत नाही, मंजुरी मिळाली तर त्याचे मस्टर काढले जाणार नाही, मस्टर काढले तर ते वेळच्या वेळी त्याची मजुरी खाती जमा होणार नाही. मजुरी खाती जमा झाली तरी प्रत्येकाच्या खाती जमा होईलच याची शाश्वती नाही. साहित्य बिलाच्या वेळेवर पैसे मिळत नाही. ही अवस्था आमची सिंचन विहिरींच्या बाबतीत झाली. सिंचन विहिरी 15 विहिरी पूर्ण करण्याचं आम्हाला टार्गेट दिलं गेलं आणि आता आमच्या त्याच्या निम्म्यानेच विहिरी झाल्या आहेत. त्याच्यात आम्ही अक्षरशः लाभार्थी आणि मजुरांना तोंड देता देता मेटाकुटीला आलेलो. याच्यात एकूण सर्व 63 ग्रामपंचायतीमध्ये 60 ते 62 रोजगार सेवक काम करतात. यावेळी भेटून गेलेले म्हणजे विस्तार अधिकारी येऊन भेटून गेले, परंतु त्यांनी जी यापूर्वी चर्चा झाली त्याच्या बाहेर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला नाही. पहिले तीन तुम्हाला मुद्दे सांगितले, त्या मुद्द्यांव्यतिरिक्त त्यांनी चर्चा करायचं काही हे सूर आळवला नाही.
म्हणजे तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहात.
आम्ही आमच्या मागण्या, त्या प्रमुख मागण्या त्या आमच्या ठाम आहे. मात्र त्यांनी एक शोध असा लावला की आचारसंहिता काळात कंत्राटी कामगारांना बदली करता येत नाही आणि याचं मला काही समजलेलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. गेल्या कित्येक दिवसांपासून विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड प्रक्रियाही राजकीय पक्षांनी चालू केली होती. फक्त निवडणूक आयोग या निवडणुकीची घोषणा कधी करणार याची सर्वांना प्रतीक्षा होती. दरम्यान आता ही प्रतीक्षा संपली असून निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. त्याबाबतचं वेळापत्रकही निवडणूक आयोगानं जारी केलंय. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलैला मतदान होईल. त्याच दिवशी 12 जुलैला निकाल जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी येत्या 25 जूनला निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर उमेदवारांना 2 जुलैपासून आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. 3 जुलैला अर्जाची छाननी केली जाईल. तर उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज 5 जुलैपर्यंत मागे घेता येईल. 12 जुलैला या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मतदान होईल. सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत यासाठी मतदान करता येईल. 12 जुलैला मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाणार आहे. 27 जुलैला कार्यकाळ संपणाऱ्या आमदारांमध्ये विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील, महादेव जानकर, अनिल परब, मनीषा कायंदे, डॉक्टर वजाहत मिर्झा, डॉक्टर प्रज्ञा सातव, बाबाजानी दुराणी, जयंत पाटील या 11 आमदारांचा समावेश आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
करा उन्हाळा गोकुळ सोबत, गोकुळ सोबत गोकुल.
सध्या कोकणात बॅनर वॉर रंगलाय. याबाबत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोकणात मी सोडून सर्वच नेते आहेत, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. यावरून मंत्री उदय सामंतांनी पत्रकार परिषदेत चांगलीच टोलेबाजी केली आहे.
सर, कोकणाचा नेता कोण ह्याच्यावरून हा बॅनरवर चालू आहे असं वाटतं.
मी सोडून कोकणाचे सगळे नेते आहेत, त्याच्यामुळे बॅनरच्या बाबतीमध्ये मला काही सांगायचं नाही, मला काही बोलायचं नाही. कदाचित काल ऐकलं नसेल, बॅनर काहीतरी पालीला लावला अशी काहीतरी फार मोठी बातमी, आंतरराष्ट्रीय बातमी सगळीकडे झाली. आणि काल सकाळपासून मर्सिडीजचे 3000 कोटी आले की नाही याच्यापेक्षा बॅनर लागला, पालीमध्ये लागला. ज्यांनी कोणी लावला त्यांचं मनापासून पहिलं अभिनंदन आणि धन्यवाद. माझं गाव अख्ख्या देशाला कळलं की पाली गावामध्ये हा बॅनर लागला. पण बॅनर लावल्यामुळं मला अजिबात दुःख नाही. जर तो माझ्यासाठी लावला असेल तर मला दुःख असण्याचं कारण आहे.
ज्यांना कोणाला वाटतं की बॅनर माझ्यासाठी लागलेला आहे त्यांना दुःख असण्याचं कारण आहे. आणि त्याच्यावर नारायणराव राणे साहेबांचा फोटो आहे, त्याच्यावर बाप लिहिलेला आहे, त्यांचं वय 72 आहे. तर मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये मला काय मनाला लागलेलं आहे, त्याची चिंता आपण पण करण्याची काही आवश्यकता नाही. मी कालच सांगितलं की अजून 10 बॅनर जरी माझ्याकडे पाठवून दिले तरी माझ्या घरापर्यंत मी लावायला तयार आहे, त्यातला एखादा माझ्या घरावर देखील लावायला तयार आहे. बॅनर आणि ट्विटर हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे, मला त्याच्यात जास्त बोलायचं नाही. आणि महायुतीच्या बाबतीतला जो सकारात्मक निर्णय आणि भूमिका आहे ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं घेतली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी बॅनर लावला त्यांना त्याच्यात समाधान वाटलं, त्यांचं अभिनंदन करूया.
पण अशामुळे सर महायुतीतल्या कार्यकर्त्यांवर परिणाम होतो असं वाटत नाही?
तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. महायुतीचे कार्यकर्ते हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत, अनेक वर्ष त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. कुणी लिहिल्यामुळं आणि कुणी प्रश्न विचारल्यामुळं त्यांच्यामध्ये काही फरक पडणार नाही, एवढे ते मॅच्युअर्ड आहेत. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी बॅनर आणि ट्विटर हा विषय संपलेला आहे.
झाले तरी दिसत नाही.
मग राणेने बॅनरला येऊन आणून लावला,
त्यांच्याकडून त्यांनी लावलं
पुढे राणेने लावला.
आणि ते राणे सुद्धा
काल आपली स्टेटमेंट बघितली नाही माझी. मी काल असं सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये जो बॅनर लावला गेला होता तो अतिउत्साही कार्यकर्त्यांनी लावला होता. दुसऱ्या मिनिटाला नितेश राणेंशी आणि माझी चर्चा झाल्यानंतर तुम्ही बॅनर काढून टाकला. मी काय म्हटलं होतं, नितेशजी राणेंशी चर्चा झाल्यानंतर मी काढून टाकला. याचा अर्थ कुठेतरी संवाद आहे ना. तुम्ही चिंता करू नका चव्हाण साहेब.
पण नितेश राणेंनी आपला बॅनर काढला नाही कणकवलीमधला.
मी काय सांगितलं, बॅनर काढावा किंवा न काढावा याची काळजी तुम्हाला असण्यापेक्षा आम्हाला असली पाहिजे. असू दे ना, माझी काळजी कोणाला किती आहे मी गेले 8 दिवस सोशल मीडियातनं बघतोय, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता त्याची करू नका.
कोकणचे नेता कोण?
नाही, मी सांगितलं ना, मी सोडून सगळे तुम्हाला जर अशी अपेक्षा असेल की मी म्हणजे कोकणचा नेता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला मतदार निवडून देतात, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्याच्यामुळे मी सोडून ज्यांना ज्यांना असं वाटतं की ते कोकणचे नेते आहेत ते सगळे कोकणचे नेते आणि मी त्यांचा कार्यकर्ता.
सर, पण आपल्याला वाटत नाही आपण पण कोकणचा नेता व्हावा? गेली 20 वर्ष आपण आमदार म्हणून नाही.
मला काहीच वाटत नाही. रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाच्या मतदारांच्या आशीर्वादानं फक्त मी आमदार जे राहणार होतो ते उद्योगमंत्री पदापर्यंत पोहोचलो, 1-1 लाखांना मताधिक्य दिल्यामुळं. त्याच्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. मला अजिबात नेत्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं नाही. ज्यांना ज्यांना कॉम्पिटिशन लावून घ्यायचे किंवा ज्यांना ज्यांना बनायचे त्यांना माझ्या शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
विधान परिषदेच्या निवडणुकांची घोषणा, राजकीय बॅनरवर सामंतांची टोलेबाजी आणि मराठा समाजाचा तहसीलदारांना इशारा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.